बघा, आमचं प्राथमिक आरोग्य उपकेंद्र चिंचोलीचं पाण्याखाली होतं या अर्ध. हे असं जसं दिसते आता पाणी वसरले जरा, पण अं, तालीम आमची भिजून गेली सगळी. तालीम पाण्याखालीच आहे. बघा, हे सगळं हे सगळे दो- पाच सहा घरं सगळी भिजली होती. सगळी भिजली होती म्हणजे पाण्याखालीच होते सगळं. स्मशानभूमी सगळे उद्ध्वस्त झाले, नुकसान झालेले. तीस ते चाळीस घरं पडल्यात. बघा, अजून एवढं पाणी आहे मित्रांनो. बघा पाणी चिंचवलीचं पाणीच पाणी आहे. लय म्हणजे लय आतोनात नुकसान झाले. काय सांगायचं, सांगन तेवढं कमीच आहे. रस्त खचल्यात, अवघड आहे येणं जाणं. जनजीवन विस्कळीत झाले. बघा, चला, पाणीच पाणी हा.